आता एक वाजला रात्रीचं एक. पुढं बघा, तुम्हाला कळलंच. स्वारगेटला, स्वारगेटवरून परत रिटर्न पडले मला, परत एअरपोर्टला आलोय. थंड आहे वातावरण. मग रुपये झाले आठशे नऊशे रुपये मला. सत्तेचाळीस किलोमीटर कडे एमटी आलो एअरपोर्ट. भावांनो, जे भेटेल ते मारायला लागतं. गाडीचा पाच तारखेला हप्ता जाणार आहे, त्यामध्ये पैसे आहेत त्या अकाउंटच ब्लॉक झालाय. नऊ हजार रुपये आहेत त्या, डोकं चाला ना माझा. प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्यावर आनंदाची बातमी देईन समोर आहे भावांनो. तर होईल पंधरा हजार रुपये तरी करायला पाहिजे भावांनो. काय ट्रिप भेटेल ते सांगतो भावांनो तुम्हाला. व्हिडिओ कंटिन्यू बघा शेवटपर्यंत. दिवसात नाही पण एक दिवस नक्की मला यश भेटेल. मला मुंबईतला स्मित भाऊ, तुझे लाख लाख आभार आहेत भाऊ. करतोय तिथनं मुंबईमधनं. Pune airport बघून बघून बोर झालोय राव मी, माहिती का? मुंबईच्या ट्रिप द्या राव, तुमच्याकडे असतील तर कमेंट मध्ये.
का तुम्हाला ओलाची ट्रिप एक्सेप्ट होत नाही ना, हे कारण हे वरती लावलेत बरं का गाड्या, गाड्या लावायला जागा नाही एअरपोर्ट.
स्वागत आहे भावांनो टॅक्सी ब्लॉगर या युट्यूब चॅनल मध्ये. तर आता एक वाजला रात्रीचा एक, आता व्हिडिओ बनवतोय काही कारणामुळं, ते पुढे बघा तुम्हाला कळलंच. तर एअरपोर्टला आता मी एअरपोर्टवरूनच गेलो होतो बारा वाजता, साडेबारा वाजता शिवाय ह्याला आपलं एअरपोर्टवरूनच गेलो होतो स्वारगेटला. स्वारगेटवरून परत रिटर्न पडले मला, परत एअरपोर्टला आलोय. तर पंधराशे सोळाशे रुपये झालेत, एक वाजलेत आता. जरा थंड आहे वातावरण म्हणून व्हिडिओ नाही बनवला मी. आधी धंदा करून घ्यावं म्हटलं नाही का. आणि सीएनजी टाकलेलं आहे, तुम्हाला ते पण क्लिप दाखवतोय. ओलाला पण आठशे रुपये झालेत, आठशे नऊशे रुपये ओलाला झाल्यात, बाकीचे उबेरला झालेत ते पण बघा. सत्तेचाळीस किलोमीटर गाडी चालली आहे भावांनो ओला माझे सीएनजी टाकल्यानंतर बरं का. सत्तेचाळीस किलोमीटर झालेली आहे गाडी आणि सीएनजीच्या आधी आठशे रुपये काहीतरी झाले होते. सीएनजी टाकल्यानंतर शिवाजीनगरवरनं विमाननगरला आलो, विमाननगरवरनं एअरपोर्टकडे एमटी आलो, एअरपोर्ट स्वारगेटची घेऊन गेलो होतो. मग आता स्वारगेटवरून आता आलोय. तर आज मार्केट थोडं थंडच आहे बरं का भावांनो. काही काही म्हणा, आज मार्केट मला वाटायला लागलं थंड आहे. थंड असल्यावर काय करायला लागतं माहिती आहे का भावांनो, जे भेटेल ते मारायला लागतं, तेव्हा धंदा होतो. गरम असला ना मार्केट मग कुठलेही घ्या भावांनो ट्रिप चालतंय, पण मार्केट जरा थंड असला ना मग मारायला लागतंय भावांनो, कुठली भेटेल ती, तेव्हा धंदा क्लिअर होतो, नाही तर नाही होणार. तर एअरपोर्टवरून काय पडेल काय माहिती नाही, पण पडेल. पण विषय असा झालाय, व्हिडिओ का बनवला नाही माहिती आहे का भावांनो, माझा प्रॉब्लेम असा झालाय, माझा अकाउंट ब्लॉक झालाय बरं का. अकाउंट ब्लॉक झालाय भावांनो माझा, त्यामुळे खूप प्रॉब्लेम होतोय. आणि त्या अकाउंटमध्ये कमीत कमी एक आठ नऊ हजार रुपये तर आहेत बरं का. आणि हप्ता जाणार आहे माझा पाच तारखेला गाडीचा, गाडीचा पाच तारखेला हप्ता जाणार आहे, त्यामुळे ना खूप खूप म्हणजे खूप प्रॉब्लेम व्हायला लागलाय. ज्या अकाउंटमध्ये पैसे आहेत त्या अकाउंटच ब्लॉक झालाय भावांनो माझा बँकचा. तर त्या बँकेत माझ्या त्या बँकेत कमीत कमी आहे ना सात ते आठ हजार रुपये आहेत, आठ नऊ हजार रुपये आहेत त्या अकाउंटला माझ्या नाही का. आणि पाच तारखेला हप्ता आहे वीस हजारचा. काय डोकं चाला ना माझं, काय करायचं काय नाही. ज्या कारणामुळं, कारण खूप मोठं आहे, तुम्ही तुम्हाला जर सांगत बसलो की व्हिडिओ खूप मोठा होईल, कधीतरी सांगेल. माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्यावर आनंदाची बातमी देईन मी. बघू कधी चालू होतोय, काय चालू होतोय. बँकेत गेलो होतो चालू करा म्हणून, पण ज्यांनी कंप्लेंट केली त्याच्यामुळं माझं अकाउंट चालू होत नाही. ज्यांनी कंप्लेंट केली बँकेत, ज्यांनी कंप्लेंट केली माझ्या बँकेत त्यांनी पण कंप्लेंट रिटर्न घेतली, मेल बिल पाठवलं, मेल तुमच्या समोर आहे भावांनो. तर होईल जेव्हा चालू व्हायचं तेव्हा होईल.
पण आता पाच तारखेपर्यंत काही करून वीस हजार रुपये काही करून मला वीस हजार रुपये करायचे आहेत भावानो. म्हणजे खूप आज दोन तारीख आहे बरं का, एक वाजलेत रात्रीचे. आत्ता दुसऱ्या अकाउंटला साडेतीन चार हजार रुपये आहेत माझ्या अकाउंटला. तर कमीत कमी पंधरा हजार रुपये तरी करायला पाहिजे भावानो काही करून नाही का पाच तारखेपर्यंत. त्यामुळे मी व्हिडिओ बनवायचं इंटरेस्टच घेत नव्हतो. तर आता एअरपोर्टला आलोय, गरम खूप होते, काचा खाली घेतो. तर बघू एअरपोर्टवरून कुठले ट्रिप भेटेल ते सांगतो भावांनो तुम्हाला. व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. व्हिडिओमध्ये मागं पुढं काय शब्द, काय फोटो, काय स्क्रीनशॉट मागं पुढं होत असेल तर सांभाळून घ्या. फक्त एक हजार सबस्क्रायबर कधी पूर्ण होत्यात, कधी मी मोबाईल घेईल त्याचीच वाट बघतोय. मोबाईल काय घेत नाही माहिती का, युट्यूब चॅनल ग्रो झाला तर सबस्क्रायबर वाढत गेले, युट्यूबसाठीच घेणार आहे. युट्यूब चॅनल जर चांगला ग्रो झाला तर युट्यूबसाठी मी नक्की एक चांगला मोबाईल घेणार आहे. ते पण सॅमसंगचा ट्वेंटी फाय अल्ट्रा, तो मोबाईल माझ्या मनात बसला, तो मग नक्कीच घेणार आहे तो मोबाईल मी. ट्वेंटी फोर भारी होता पण ट्वेंटी फोर भेटत नाही, कुठं बंद झालाय. तर ट्वेंटी फाय घेणार आहे मी. फक्त चॅनलला, माझ्या युट्यूब चॅनलला एक हजार सबस्क्रायबर व्हायला पाहिजे भावांनो, तुमच्या मदतीने होते ते पूर्ण होतील, जेव्हा होतील पण होतील पूर्ण नाही का, एका दिवसात नाही पण एक दिवस नक्की मला यश भेटेल, मला काही खात्री आहे. आणि खूप जण सपोर्ट करता तुम्ही भावांनो, खा-, खास करून मुंबईतला स्मित भाऊ, तुझे लाख लाख आभार आहेत भाऊ, लाख आभार आहे भाई, तू माझे व्हिडिओ बघतो, सपोर्ट करतोय तिथनं मुंबईमधनं, thank you भावा. कधी आलो तर भेटेल तुला. आणि ना भावानो, मुं-, पुणे एअरपोर्ट बघून बघून बोर झालोय राव मी, माहिती आहे का. मुंबई एअरपोर्टच्या ट्रिपा नाहीतर इंटरसिटी बाहेरच्या ट्रिपा द्या राव, तुमच्याकडे असतील तर कमेंटमध्ये सांगा, तुमच्याकडे असतील तर मी स्वतः तुम्हाला कॉन्टॅक्ट करेल, कारण की वैतागलोय भाऊ लोकल करून करून भावांनो.
दोन दोनशे काय होतं तेव्हा?
एकाचा मोबाईल घेऊन आलोय बरं का भावानं, हे कारण आहे बघ बरं का तुम्हाला ओलाची ट्रिप एक्सेप्ट होत नाही ना, हे कारण आहे. जामर लावून बसत नाही एअरपोर्टला बाहेर इकडे तिकडं. हे बघा वरती लावलेत बरं का गाड्या, गाड्या लावायला जागा नाही एअरपोर्टला. आता मला लुल्ला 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 नगर पडले, लुल्ला नगर टायमिंग बघा बघा गाड्या लावायला जागा नाही, इतक्या गाड्या आहेत भावांनो, ट्रिप पडणं अवघड झाले माहितीये का. दोन वाज दोन वाजलेत बरं का, हे गाड्या मागं आहे बरं का भावांनो, दोन वाज वाजलेत आत्ता, दोन वाजलेत आत्ता, गाड्या मागं आहे बरं का. एवढ्या भयानक गाड्या आहेत ना एअरपोर्टला. लुल्ला नगरला चाललोय, उबेरला पडले घेऊन, बघू तिकडं काय पडते का नाही. आलोय आता पिकअपला, इथं गाड्या नाही खाली, कस्टमर कुठं थांबलाय काय माहिती.
सहा वाजलेत भावांनो, सकाळचे सहा वाजलेत बरं का भावांनो. लुल्ला नगरवरनं शेवटची ट्रिप एअरपोर्टवरून लुल्ला नगरला गेलो, एमटी आलो, एमटी बसून बसून स्वारगेटला बसलो एक दोन तास. मग इकडं काय ते आपले पर्वती पायथ्याला गेलो, सगळीकडे गेलो, पण ट्रिपा कुठेही वाजाना. सकाळ सकाळी सगळं मूड ऑफ. तर तुम्हाला सगळे स्क्रीनशॉट देतोय भावांनो. आज वार गुरुवार आहे, काल बुधवार होता. तर खूप बेकार धंदा, म्हणजे खूप बेकार रात्र गेली, धंदाच नव्हता, काहीच नव्हता आणि थंड मार्केट होतं. तर एकोणीसशे का अठराशे का एकोणीसशे रुपये झालेत भावांनो माझे. तर आहे ना
अं, धंदा चुकलो बरं का लुल्लानगरला जाऊन मी दुसरीकडे जायला पाहिजे होतं. लुल्लानगरवर तशी पडली होती बरं का मला वाघोले, पण त्याला मीटरने मागितली होती वीस किलोमीटर, तर तीनशे रुपयाची ट्रिप पडली होती. त्याला मी किलोमीटरने मागितलं तर नाही म्हटलं, नाही म्हटल्यावर मग कॅन्सल केले. मग नंतर ना एक बाणेरची पडली होती, ती पण मीच ऍक्सेप्ट नाही केले, कारण की रेट कमी दाखवत होता बाणेरला चौदा किलोमीटरला दोनशे साठ रुपये काहीतरी उबेरला दाखवत होतं, म्हणून ऍक्सेप्ट नाही केले भावानं. त्यानंतर पडलेच नाही. रिझर्वेशनला होती बरं का एअरपोर्टला परवा ती पायथ्यावरून चारशे चार रुपयाचे, ते मग कधी पाच वाजता पिकअप होता त्याचा, मी ते ऍक्सेप्ट केले असते तर लय भारी झालं असतं. साडेपाचला एअरपोर्टला ड्रॉप होता त्याचा, तर एअरपोर्टवरून भेटले असते मला, जर झाले असते चांगले, पण चुकी केली मी, ते ऍक्सेप्ट नाही केले. तर चालायचं तर बघू आज लवकर काढणार आहे. गाडी पण धुवायची आता, गाडी धुवायला लागणार आहे आता जाऊन, आता धुवायला लागणार आहे, कारण की नंतर नाही होणार काम आपल्याकडनं. तर भावानं व्हिडिओ इथंच एंड करायला लागणार आहे. आलोय घरी मी पण, तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो.